नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी खुशखबर. 4 सप्टेंबर गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली सर्वात मोठी महत्त्वाची बातमी, ईद ए मिलाद निमित्त सार्वजनिक सुट्टीच्या तारखेत बदल करण्यात आला आहे. शुक्रवारची सार्वजनिक सुट्टी रद्द करण्यात आली असून त्याऐवजी सोमवारी 8 सप्टेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी देण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाने हा निर्णय जाहीर केला असून हा निर्णय केवळ मुंबई व उपनगर जिल्ह्यासाठी आहे. मुंबई व उपनगरात शुक्रवारची सुट्टी सोमवारी देण्यात येणार आहे. मुंबई शहर व उपनगर जिल्ह्यांव्यतिरिक्त इतर जिल्ह्यांसाठी शुक्रवार 5 सप्टेंबर ही सार्वजनिक सुट्टीची तारीख कायम ठेवण्यात येत आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रामध्ये पशुपालन व्यवसायाला आता कृषी व्यवसायाचा दर्जा मिळाल्यामुळे हा व्यवसाय केवळ दुय्यम न राहता उत्पन्नाचा एक महत्त्वाचा स्रोत बनला आहे. याच अनुषंगाने राज्य सरकारने पशुपालकांना आर्थिक आधार देण्यासाठी एक नवीन योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत पशुसंवर्धन विभागाकडून गायी आणि म्हशी खरेदी करण्यासाठी अनुदान दिले जाणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश दुग्धव्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत करणे आहे. या मदतीसोबतच शेतकऱ्यांना जनावरांच्या संगोपनाचे प्रशिक्षण आणि पशुवैद्यकीय सेवा देखील दिली जाईल. पुढील बातमी बघा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भाजपकडून केंद्रात मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. JP Nadda यांचा भाजप अध्यक्षपदाचा कार्यकाळ काही दिवसांत पूर्ण होणार आहे. भाजपकडून नव्या अध्यक्षपदाची चाचपणी करण्यात येत आहे. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचे नाव सर्वात आघाडीवर आहे. पुढील काही दिवसांत भाजप अध्यक्षपदाच्या निवडणुका पार पडणार आहे. त्याआधीच 5 नावे चर्चेत आहेत. देवेंद्र फडणवीस, मनोहरलाल खट्टर, शिवराज सिंह चौहान, शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, भूपेंद्र यादव, अनुराग ठाकूर यांची नावे आघाडीवर आहेत.